ग्रामपंचायतमध्ये आपल्या सर्वांशी संवाद साधण्यासाठी व आपला आभार व्यक्त करण्यासाठी मी व सर्व पदाधिकारी इथं आलो आहोत. या इलेक्शनमध्ये ईव्हीएम असेल, पैसा असेल, जातीवाद, धर्मवाद, गुंडाशाही याची सुनामी आली होती आणि त्या सुनामीमध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, प्रयत्नामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता तरला, त्यासाठी मी मनापासून आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. या इलेक्शनमध्ये लोकांशी बोलल्यानंतर 90% गावामध्ये मी गेलेलो आहे. प्रत्येक बूथला भाजपकडनं कमीत कमी 10 लाख रुपये असा अंदाजे 36 कोटी रुपये आपल्या विरोधात फक्त मतं विकत घेण्यासाठी, नेते विकत घेण्यासाठी भाजपकडनं तिथं तो खर्च झाला. ईव्हीएमचा विषय पण आम्ही तो राज्य पातळी, देश पातळीवर तो बघत आहोत. त्याच्याच बरोबर पैसा वापरलाच, पण जातीवाद सुद्धा भाजपने या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात केला. छोट्या छोट्या समाजामध्ये वाद निर्माण केला, हिंदू मुस्लिम मध्ये वाद निर्माण केला, ओबीसी मराठा भाजपने राजकीय दृष्टिकोनातून तिथं केलं. आणि एक सलोखा जो गावामध्ये असायचा, शहरामध्ये असायचा, ज्याच्यामध्ये सर्व समाजाचे लोक एकत्रित येऊन आपल्या गावाचा विकास कसा होईल, गावाचं भलं कसं होईल, पुढच्या पिढीचं भलं कसं होईल यासाठी प्रयत्न करत होते. तो पूर्णपणे जो सलोखा होता, जो संतांचा विचार, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार होता, तो पूर्णपणे मोडीत कुणी काढला असेल तर भाजपच्या सर्व नेत्यांनी आणि या मतदारसंघामध्ये भाजपच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तो मोडीत काढला. आणि मग याच्यात सुद्धा गेल्या 5 वर्षामध्ये ज्या पद्धतीने आपण सगळ्या समाजाला विश्वासात घेऊन कुठलाही भेदभाव न करता प्यायचं पाणी स्वखर्चातून आपण दिलं, त्याच्यामध्ये कुठेही आपण पक्ष बघितला नाही, वस्ती बघितली नाही, त्या ठिकाणी आपण जात बघितली नाही, धर्म बघितला नाही, फक्त माणुसकी बघितली. आरोग्यावर काम केलं, 13.5 कोटी रुपयाचे ऑपरेशन आपण मोफत केले, 13 कोटी रुपयाची बिलं लोकांची कमी केली. कोणाचं 1000 रुपये, कोणाचं 5000, कोणाचं 10,000, 1 लाख, 5 लाख, जे काही जमलं आपल्या फोनवर काम झालं ते झालं. असे 26 कोटी आरोग्य विभागामध्ये जेव्हा लंपीचा रोग आला तेव्हा आपण स्वतः तिथे 1 लाख डोसे शेतकऱ्यांना नुकसान होऊ नये म्हणून ते लसीचे विकत घेतले आणि 1 लाख जनावरांना तिथं आपण ते मोफत वाटले. आपल्या या खर्ड्यासाठी पोलीस स्टेशन असावं, त्या पोलीस स्टेशनच्या साठी लागणाऱ्या ज्या काही मोटरसायकल आहेत, गाड्या, त्या आपण मोफत तिथं दिल्या सेवा म्हणून.
भगव्या स्वाभिमानी रंगाची तसंच स्वराज्य ध्वजची सेवा व्हावी म्हणून आपण सर्वांनी मिळून इथं स्वराज्य ध्वज उभा केला आणि या महाराष्ट्रामध्ये आमदार म्हणून सगळ्यात जास्त निधी आपण कर्जत जामखेडमध्ये तिथं आणला. आणि मग जेव्हा आपण मायनसमध्ये चाललो होतो तेव्हा महाराष्ट्रातून पत्रकारांचे फोन आले, नेत्यांचे फोन आले, माझे आमदारांचे फोन आले, माझे अधिकाऱ्यांचे फोन आले आणि सगळ्यांचं मत असं आलं की एवढं काम करून सुद्धा कुठलाही भेदभाव न करता माणुसकीच्या नात्याने एवढा सेवा तिथं केल्यानंतर सुद्धा तू मायनस मध्ये कसा? मी त्यांना एवढंच सांगितलं, मलाही कळत नाही मी मायनस कसा, पण काही झालं तर कर्जत जामखेडचे लोक हे स्वाभिमानी आहेत, एका मताने तरी माझा विजय करतील असा विश्वास तिथे व्यक्त केला आणि आज 1200 मतांनी तिथं माझा विजय तिथं झालेला आहे. अनेक भले भले ईव्हीएमच्या घोटाळ्यामुळे तिथं पराजय झाला, पण त्यात आपण पहिला टर्मचा आमदार असताना सुद्धा आणि मतदारसंघामध्ये इलेक्शनच्या काळामध्ये न फिरताना सुद्धा आपण निवडून आलो. ते फक्त फक्त तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमामुळे आणि कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या कष्टामुळे मी निवडून आलो, हे या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो. मी फक्त आभार व्यक्त करतो. पुढे जाऊन जानेवारीमध्ये अधिवेशन झाल्यानंतर परत एकदा आपण येणार आहोत. तुम्ही सांगाल तिथं आपण बसून सगळ्यांना विश्वासात घेऊ, व्यापाऱ्यांना वेगळं चर्चेमध्ये आणू, युवांना वेगळं घेऊ, इतरही सर्व समाजाच्या लोकांना विश्वासात घेऊन आपण बैठका करून या शहराचा विकास कसा करावा यासाठी 100% तिथं प्रयत्न आपण करूया. खरं तर या गावाचा अभ्यास आपण सगळ्यांनी करावा. पूर्वीचा काळ कसा होता आणि आत्ताचा काळ कसा आहे. जो व्यक्ती 4.5 वर्ष मतदारसंघामध्ये फिरला सुद्धा नाही, करोनाच्या काळामध्ये दिसला सुद्धा नाही, अशा तिथं पैशाच्या जोरावर, ईव्हीएमच्या जोरावर, जाती धर्माच्या वादाच्या जोरावर जर एवढ्या जवळ मतदानाच्या माध्यमातून एखादा व्यक्ती येत असेल तर खऱ्या अर्थाने मतदारांनी तिथं विचार केला पाहिजे. आम्ही विचार करतोय, आम्ही सुद्धा काही पद्धती बदलल्या पाहिजे याचा विचार तिथं करतोय. पण एवढी अटीतटीची लढत झाली असली तरी तुम्ही होता, तुम्ही लढलात म्हणून मी निवडून येऊ शकलो आणि आज त्यासाठीच मी आभार दौऱ्यामुळे तिथं फिरत आहे. परत एकदा आपण बसूया. आज फक्त आभार व्यक्त करायचे होते. मी मनापासून तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि एक माझ्या परिवाराकडनं, माझ्याकडनं, पवार साहेबांकडनं, पार्टीकडनं, आमच्या पदाधिकाऱ्यांकडनं आपल्या या गावासाठी एक छोटीशी भेट म्हणून विठोबारायाची एक फ्रेम इथं आणलेली, ती तुम्ही स्वीकारावी आणि एखाद्या मंदिरामध्ये ती लावावी अशी विनंती करतो. पुनश्च एकदा उशीर होऊन सुद्धा तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, त्यासाठी आपल्या सगळ्यांचेच मनापासून आभार व्यक्त करतो. जाता जाता विनंती एवढीच आहे की जातीवाद, पैसा इलेक्शनच्या काळामध्ये याच्यामध्ये श्रीमंताचं काही तिथं चुकीचं होत नाही. चुकीचं आणि नुकसान कोणाचं होत असेल, छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं होतं, कष्टकऱ्यांचं होतं, गरिबाचं तिथं होतं आणि पुढच्या पिढीचं तिथं होतं. त्यामुळे त्या बाबतीत आपण सगळ्यांनी विचार करून भाजपने जे काही विष हे समाजामध्ये पेरलेलं आहे, पसरवलेलं आहे, ते कुठेतरी काढण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे आणि त्यासाठी आपण सगळेजण पुढचे काही महिने आणि वर्ष प्रयत्न करू असा विश्वास इथे व्यक्त करतो. तुमचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कृपया उठू नका कोणी. फ्रेम घ्यायला आता आपले प्रमुख लोक आहेत.